News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
30 लाखांचा गांजा, 66 किलोचा काळा माल आणि पोलिसांचा महाभयंकर छापा. अबब, एवढा मोठा गांजा पोलिसांनी केला धुराडा बंद. मध्य प्रदेशातून चक्क शेवगावमध्ये गांजा विक्रीसाठी आणणाऱ्या दोन फुल बिझनेसमन आरोपींना पोलिसांनी जाळ्यात ओढलं. 29 लाखांचा माल दोन गाड्यांसह जप्त करण्यात आला. विशेष म्हणजे ही डील चक्क एका जनावरांच्या गोठ्यात होत होती, पण पोलिसांच्या हुशारीनं धूर उडायच्या आधीच सगळी गोष्ट बाहेर आली. स्थानिक गुन्हे शाखेच्या चमूनं सिक्रेट इन्फॉर्मेशनवरून सापळा रचत अनिल बडे आणि बाबासाहेब बडे या दोघांना रंगेहात पकडलं. त्यांच्याकडून तब्बल 66 किलो गांजा, 2 मोबाईल आणि 2 आलिशान कार जप्त करण्यात आल्या. धंदा मोठा होता, पण त्याचा गाडा पोलिसांनी ठोकरला. आता हे दोघं कोठडीत, तर त्यांचा डीलर मोतीराम फरार. शेवगाव पोलिसांनी दाखल केलेल्या गुन्ह्यात या बाबांची चौकशी सुरू असून अजून कोण कोण या धुराड्यात सामील आहे याचा तपास सुरू आहे. पोलिसांची कारवाई अशीच सुरू राहिली तर लवकरात लवकर नशेखोरांचा बिझनेस कायमचा बंद होईल. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.